कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या कथा गणेशाच्या या खास कार्यक्रमाचं आपलं स्वागत. संत साहित्याचे गाडे अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर यांच्याकडून रोज आपण या कथा ऐकतो. गणेश चतुर्थीला घरातल्या मोठ्या माणसांकडून कायमच एक आठवण हमखास करून दिली जाते की आज चंद्र पाहायचा नाही याचे. पण हा चंद्र का पाहायचा नाही असा प्रश्न असतोच. गणेश चतुर्थीला चंद्र पाहायची मनाई असली तरी मात्र संकष्टीच्या व्रताची पूर्तता चंद्र दर्शनानच होते. हे नेमकं असं काय होतं किंवा काय आहे याचंच उत्तर तुम्हाला आज मिळणार आहे आमच्या खास भागातून. सर, आपलं स्वागत. आणि जसं मी आता म्हटलं की गणेश चतुर्थीला मनाई असते, मात्र संकष्ट चतुर्थीला मात्र चंद्राचं दर्शनच घेऊन ते व्रत पूर्ण होतं. हे कसं काय?
आणि चंद्राचा आणखीन गणपतीचा एक वेगळा संबंध असला पाहिजे. म्हणजे अगदी लहानपणापासून विचार केला तर ते जे शिवाचं कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये चंद्र आहे पूर्वीपासून, कारण तो शिवाच्या मस्तकावरती चंद्र आहे. ती चंद्रकोर आपण बघतो शिवाच्या मस्तकावर. आणि चंद्र हे सौंदर्याचं प्रतीक म्हणून जगभर माहीत आहे सगळ्यांना. चंद्र हा अत्यंत देखणा, अत्यंत सुंदर. म्हणजे आजही वर्णन करताना आपण नाट्यगीतामध्ये वगैरे सुद्धा बघतो की रागिणी मुख चंद्रमा, म्हणजे तुझा चंद्रासारखा मुखडा, म्हणजे तेवढा सुंदर, की चंद्राप्रमाणे सुंदर दिसणं, असं चंद्राचं सौंदर्य हे सगळीकडे, आणि शीतलता, सौंदर्य याचं तो प्रतीक आहे ना, तो अत्यंत सुंदर दिसणार आहे.
हो. हो.
आणि दुसऱ्या बाजूला गणपतीचा देह जर बघितला तर गणपती हा काय, त्याला असं वाटत असणार की अरे माझं मुख कसं आहे आणि हा चंद्र किती सुंदर आहे. म्हणजे काही वेळा जे घरातल्यामध्ये लहान मुलांमध्ये होतं ते कदाचित त्यांच्यामध्ये ती असूया असेल की बाबा हा आपल्यापेक्षा सुंदर आहे आणि हा म्हणतोय की हे हा काय दिसतोय, ह्याला काय बेडवलंय, असा सुद्धा विचार.
हो.
आणि ह्याचं जे सौंदर्याचं जे चंद्राचं कौतुक होतं सगळीकडे, आणि सगळ्या कुठल्याही आपण साहित्याचा प्रवाह बघितला, म्हणजे केवळ भारतीय साहित्य नव्हे तर जगभरच्या साहित्यामध्ये चंद्राचं सौंदर्याचं वर्णन सगळीकडे आपल्याला वाचायला मिळतं.
हो, हो.
म्हणजे मग उर्दू साहित्यामध्ये चौदही का चांद आहे किंवा आपल्याकडे असं ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं चंद्राच्या सौंदर्याचं वर्णन आहे. त्यामुळे ती कथा अशी येते की चंद्राला एकदा आपल्या सौंदर्याचा गर्व झालेला आहे की अरे आपण केवढा सुंदर आहोत. आणि त्याच वेळेला गणपती उंदरावरती बसून येत होता आणि वाटेमध्ये कुठेतरी फटकन एक साप आला. साप आल्यानंतर तो उंदीर गडबडला, कारण साप उंदराला खातो, त्यामुळे ते बघितल्यानंतर तो गडबडला आणि तो असा हालायला लागला आणि त्याच्यामध्ये तोल जाऊन गणपती खाली पडला.
हो, हो.
खाली पडल्यावर त्याला बघितल्यानंतर चंद्र त्याला बघून हसला आता ह्याच्यामध्ये सुद्धा एक मानवी प्रवृत्ती आपल्याला दाखवलेली आहे. माणसं दुसऱ्याची फजिती झाल्यानंतर लोकांना बघणाऱ्या माणसा त्याच्यामध्ये आनंद घेतात.
बरोबर.
खरं म्हणजे आपल्याला अनुकंपा वाटली पाहिजे किंवा अरे कोण पडलं तर त्याला सावरायला आपण झालं पाहिजे.
हो.
त्याच्याऐवजी माणसं त्याची अनुकंपा वाटायच्याऐवजी त्याला हसतात किंवा त्याची हेटाळणी करतात. त्या पद्धतीने तो हसला त्याला बघून कुत्सितपणे. ते बघितल्यानंतर गणपतीला त्याचा राग आला. गणपतीला राग आला आणि म्हणाले की तू जे तुझ्या दिसतोस सुंदर म्हणून तुला जो जो गर्व आहे, तर आजपासून तुझं तोंड काळं होईल, आजपासून तुझं सौंदर्य नष्ट होईल, तू कुरूप होशील आणि तुला जे बघतील त्यांच्यावरती सुद्धा चोरीचा आळासारखे आळ येतील, गंभीर स्वरूपाचे आळ येतील.
हं.
असं म्हटल्यानंतर त्याचा तो काळवंडून गेला, काळा पडला. काळा पडल्यानंतर म्हणजे सगळीकडे सृष्टीमध्ये ही हालचाल झाली, कारण सूर्यच फक्त प्रकाश दिसतोय, म्हणजे 12 तास असतील किंवा अर्धा दिवसच सूर्य प्रकाश आहे, इतर ह्याच्यामध्ये संबंध काळोख आहे.
हं.
आपण जो चंद्राचं चांदणं नाही ना, मग चंद्र नाही म्हटल्यानंतर तो हे नाही. असंच हे चालू असताना काय करायचं चंद्रालाही कळत नाही. त्यावेळेला त्याची जी पत्नी आहे रोहिणी, ती रोहिणी त्याला म्हणते की अरे तुझ्याकडनं अपराध झाला आहे की गणेश ही शेवटी देवता आहे आणि तू अशा पद्धतीची हेटाळणी त्याची करणं बरोबर नाही, तर तू त्याला शरण जा आणि त्यासाठी तुला प्रयत्न करावा लागेल, त्याच्यासाठी तप तुला करायला पाहिजे.
हं.
म्हणून तो सिद्धाश्रम नावाची जी जागा आहे त्या ठिकाणी गणपतीने चंद्राने तपश्चर्या केली गणपतीच्या नावाने, गणपती आपल्याला प्रसन्न व्हावा म्हणून.
हं.
अर्थात गणपती नंतर प्रसन्न झाला, तो त्याला क्षमा केली त्याने आणि तो क्षमा केल्यानंतर तो म्हणतो की तुझं सौंदर्य पूर्ववत प्राप्त होईल, परंतु तुला जो मी शाप दिलेला आहे की तुझं बघितल्यानंतर, तुझं दर्शन घेतल्यानंतर चोरीचा आळ येणार, त्याची मर्यादासुद्धा मी एका दिवसावरती आणतो की माझ्या जन्माच्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी जर कोणी चंद्र बघितला तर त्याच्यावरती चोरीचा आळ येईल.
हं.
म्हणजे लोकांना ही आठवण व्हायला पाहिजे की चंद्राने केव्हा तरी गणपतीला त्रास दिलेला आहे, ह्याची आठवण होण्यासाठी ते बघतील त्यांना त्याच्यावरती चोरीचा आळ येईल. असं म्हटल्यानंतर चंद्रसुद्धा म्हणतो की परंतु त्या माणसाने ते चुकून जरी बघितलं तरी त्याचे काय दोष नसताना त्याच्यावरती येईल, अपराध मी केला आहे, तर तुम्ही लोकांवरती क्षमा करा, त्यांना अशा प्रकारे हे होऊ नये, तर त्याला काहीतरी तुम्ही उशाप द्या. तर तो म्हटल्यानंतर तो म्हणतो की ठीक आहे, तर ज्याच्यावरती असा आळ आलेला असेल त्याने संकष्ट चतुर्थीचं जर व्रत केलं तर त्याच्यावरचा आळ तो जाईल, असं त्याला त्यांनी उशाप दिला. आणि तरीही तो त्याचा पाय सोडायला तयार होत नाही. तो म्हणतो की नाही, मला तुझ्या बरोबर सातत्यानं राहायला पाहिजे, तू बुद्धिमान आहेस, त्यामुळे माझ्यावरती विवेकी आहेस, त्यामुळे मला त्या पद्धतीने माझ्यावरती मर्यादा येतील आणि मी त्या पद्धतीने विचार करायला लागेल.
हं.
ते म्हटल्यानंतर मग गणेश म्हणतो की ठीक आहे, तर मी तुला माझ्या मस्तकावरती धारण करेन. तर ती द्वितीयेची आहे, म्हणजे शुक्ल द्वितीयेची जी कोर आहे ती चंद्राची कोर त्याच्या मस्तकावरती आहे, पण त्याचं नाव भालचंद्र झालं. भालचंद्र हे जे नाव आहे गणपतीचं ते त्याच्या ती कोर चंद्राची त्याच्या मस्तकावरती आली, अशा पद्धतीने तो भालचंद्र झाला.
हां. बरोबर.
आता हा जो भालचंद्र झाला आणि ह्याला एक उपकथा खूप अशी सुंदर आहे की प्रत्यक्षामध्ये चोरीचा आळ वेगळा कोणावरती आला तर प्रत्यक्ष श्रीकृष्णावरती हा आळ आल्याची कथा आहे. हां, आणि श्रीकृष्णाने लहानपणी त्याने चोऱ्या केल्या ती गोष्ट वेगळी, परंतु श्रीकृष्ण हा द्वारकेचा राजा झाल्यानंतर म्हणजे द्वारकेचं त्याने राज्य स्थापन केल्यानंतर त्याच्यावरती हा आळ आला.
<chuckles>
तर ती कथा अशी आहे की ते जे सगळे यादव आहेत त्या यादवांमध्ये सत्राजित नावाचा एक अत्यंत पराक्रमी यादव आहे आणि तो यादव सूर्याचा उपासक होता.
हं.
आणि सूर्याचा उपासना करत असताना त्याला सूर्याकडनं एक मणी प्राप्त झाला. तो समंतक मणी म्हणतात. तो समंतक मणी त्याला प्राप्त झाला.
हां.
या समंतक मण्याचं वैशिष्ट्य काय आहे तर तो दररोज काही सोनं निर्माण करू शकत होते. तो सोनं वीत असेल म्हणा किंवा सोनं काही निर्माण करू शकेल असा तो मणी आहे. तर साहजिकच तो खूप आपण म्हणू शकतो की त्याला जपला पाहिजे अशा प्रकारचा आहे ना मणी. तर सगळे यादवामध्ये कृष्ण काय म्हणतो की अरे तू त्याचं संरक्षण करू शकणार नाहीस, हा मणी जरी हे असला तरी, तर तो मणी तू माझ्याकडे दे किंवा आमच्याकडे दे, आम्ही त्याचं संरक्षण करू. तर तो ऐकायला तयार होत नाही. तो म्हणतो की तुझ्याकडनं ते संरक्षण होणार नाही. तो म्हणतो की मी माझ्या संरक्षणाची व्यवस्था करेन आणि तो म्हणून आपलं हे तू संरक्षण कर म्हणून तो एका कंठ्यामध्ये तो मणी घालतो आणि तो कंठा आपल्या भावाला देतो. प्रसेनजित नावाचा त्याचा पराक्रमी भाऊ आहे, त्याला त्याच्या गळ्यामध्ये घालतो आणि म्हणतो तू तो सांभाळ, असं सत्राजित करतो.
हं.
कृष्ण त्याला समजावून सांगतोय की मला मणी दे, तर तो ऐकत नाही, तो त्याच्या ह्याच्यावरती घालतो. तो प्रसेनजित केव्हा तरी एकदा शिकारीला गेलेला आहे आणि तो शिकारीला गेला असताना त्याची एका सिंहाबरोबर गाठ पडते आणि सिंहाचं आणि त्याची आपण म्हणू की त्यांचं दोघांचं युद्ध होतं किंवा त्यांची मारामारी होते काय असेल, त्याच्यामध्ये सिंह त्याला मारतो आणि तो जो मणी असेल तो आपल्या गळ्यामध्ये घालून सिंह जायला, सिंहाला ते जे सिंह जायला लागल्यानंतर त्याला जांबुवंत बघतो. जांबुवंत रामायणामध्ये आलेला आहे. जांबुवंत हा रामभक्त जांबुवंत, तो अनेक वर्षाचा त्याला जीवन लाभलेलं आहे. म्हणजे राम अवतारानंतर कृष्ण अवतार आला, त्या कृष्ण अवतारामध्ये सुद्धा जांबुवंत आहे.
हां.
आणि जांबुवंत कसा आहे तर तो त्याचा वेश हा सगळा अस्वलासारखा आहे, ते एक मोठं अस्वल आहे. तो जांबुवंत तो मणी बघतो आणखी तो त्याला सिंहाबरोबर सिंहावरती तो त्याचं भांडण सिंहाबरोबर होतं आणि तो म्हणतो मणी मला दे.
हल्ला का? हं.
तर सिंह म्हणतो मी देणार नाही. त्या दोघांचं युद्ध होतं आणि त्याच्यामध्ये तो सिंहाला मारतो आणि तो मणी घेऊन तो आपल्या गुहेमध्ये तो राहत असतो. तो गुहेमध्ये आपल्या तो तो मणी घेऊन जातो जांबवंत. इकडं काय होतं की प्रसेनजित कुठे गेला, प्रसेनजित कुठे गेला हे माहीत नाही, मणी नाही आणखीन प्रसेनजित नाही, म्हणून त्याचा शोध घ्यायला लागतो. तर सत्राजित शोध घेतल्यानंतर सत्राजित म्हणतो की हा माझा भाऊ आणखीन मणी हे दोघांनाही कोणीतरी पळून दिलेलं आहे, हे कोणीतरी चोरलेलं आहे आणि ते कोणी केलं आहे तर ते कृष्णाने केलं असणार, कारण कृष्णाने तो मागितलेला होता मणी, ते कृष्णावरती तो चोरीचा आळ घालतो.
हं.
तर कृष्ण म्हणतो माझा काही संबंध नाही आहे तुझ्या भावाशी, किंवा तुला मी सांगितलं म्हणून मला तू दिलेला नाही.
हो.
पण त्याच्यावरती तो आळ येतो. तो आळ आल्यानंतर मग तो नारदांना विचारतो कृष्ण की माझ्यावरती हा असा कसा आळ आला, कशामुळे, मी हे न करता माझ्यावरती हे काय बालंट आलेलं आहे. तो नारद म्हणतात की कदाचित तू गणपतीच्या जन्मादिवशी म्हणजे भाद्रपद चतुर्थीला चंद्र बघितलेला असणार आहे, तू ठरवून नसेल पण कदाचित बघितलं असेल, किंवा कदाचित तू त्याचं प्रतिबिंब बघितलं असेल, पण तू चंद्र बघितलेला असणार आणि त्यामुळे तुझ्यावरती हा आळ आहे. मग ह्याला काय मार्ग आहे याच्यातून बाहेर पडण्याचा? तर तो संकष्टी चतुर्दशी गणेशाचं व्रत करतो, त्याच्यातनं तू ह्या बाहेर पडू शकशील. मग तो संकष्टी चतुर्थीचं ते व्रत करतो आणि त्यानंतर त्याचं व्रत समाप्ती होत असतानाच काही लोक सांगत येतात की प्रसेनजिताचं प्रेत मिळालेलं आहे जंगलामध्ये. मग ते प्रसेनजिताचं प्रेत मिळालं म्हटल्यानंतर ते सगळेजण जातात, प्रसेनजित कुठे आहे ते बघतात, तर तिथे त्याच्या गळ्यामध्ये तो मणी नाही, त्याचा प्रेत आहे परंतु मणी नाही. मग ते शोधाशोध करताना आजूबाजूला बघतात, आजूबाजूला बघितल्यानंतर त्यांना असं लक्षात येते की इथं कुठेतरी सिंहाची पायाचे ठसे उमटलेले आहेत, हे कुठेतरी सिंहाने नेलं असणार. मग त्या ठसांचा माग काढत ते जातात, मग त्यांना अस्वलाच्या पायाचे ठसे दिसतात आणि नंतर सिंहाचे ठसे तो सिंह मेलेला दिसतो.
हां.
तर म्हणतात की मग पुढे ते अस्वलाच्या पायाचे ठसे कुठे ते जाताना दिसतात, मग ते त्या अस्वलाच्या पायाच्या ठसाच्या मार्ग काढत जातात, तर त्या गुहेपर्यंत ते जांबवंताच्या जातात, तर ते आत गेलेले दिसतात. मग तो कृष्ण म्हणतो की तुम्ही बाहेर थांबा, आत कोण आहे ते मी बघतो. आणि कृष्ण आतमध्ये जातो. कृष्ण आतमध्ये गेल्यानंतर त्याला तो दुर्नमणी दिसतो, कारण त्याचे दैदिप्यमान मणी आहे तो दिसतो. तर कृष्ण तो मणी घ्यायला जाणार त्यावेळेला जांबवंत त्याला अडवतो आणखीन मग त्याचं आणखीन कृष्णाचं जवळ 21 दिवस युद्ध होतं मोठं असंच झालेलं आहे. तोही पराक्रमी आहे आणि कृष्णाचं आणि ह्याचं युद्ध होत असताना हा इतके दिवस मला ऐकत नाही, याच्यावरून त्याचं लक्षात येतं अरे तू देवच आहेस. तर मग तू म्हणतो जांबवंता तू मला ओळखलं नाहीस का?
तर आधीच्या माझ्या अवतारामध्ये तू माझा सेवक होतास. मग तो कोण? तर मी म्हणाले मी श्रीकृष्ण आणि तू त्या अवतारामध्ये रामाच्या अवतारामध्ये रामाच्या वेशामध्ये मला दर्शन दे. त्याप्रमाणे तो रामाच्या ह्याच्यामध्ये त्याला दर्शन देतो. तो माझा प्रभूच आहेस, तर तू कशासाठी आलास? तर म्हणाले माझ्यावरती असं असं आलं. अरे एवढीच गोष्ट आहे ना, मणी तुला घेऊन जा, माझं काय नाही. मग तो मणीही देतो आणि आपली कन्याही देतो.
हं.
जांबवंती ही एक कृष्णाच्या ज्या अष्टनायिका आहेत मुख्य, त्याच्यामध्ये जांबवंती ही एक आहे.
हं.
त्याचं आणि तिचं जांबवंतीचं लग्न होतं आणि तो मणी घेऊन तो येतो आणि तो सत्राजिताला तो मणी देतो. हा मणी असं असं झालं आणि त्याप्रमाणे मणी तुला घेतलं. मग सत्राजितला वाईट वाटतं की आपण चूक केली, कृष्णावरती आपण आळ घातला आणि हा मणी, आणि खरोखरच मी मण्याचं संरक्षण करू शकलेलो नाही. तर तो म्हणतो की ठीक आहे, तर माझ्या कन्या मी तुला देतो.
हां.
आणि सत्राजिताची मुलगी म्हणजे सत्यभामा.
हं.
रुक्मिणी आणि सत्यभामा ह्या दोन ज्या राण्या समजल्या जातात कृष्णाच्या, त्याच्यामध्ये सत्यभामा ही सत्राजिताची मुलगी आहे, त्याचा आणि कृष्णाचं विवाह होतो आणि तो मग समंतक मणी तो त्या लग्नामध्ये तो आहेर म्हणून त्याला देतो.
हो.
अशी ती समंतक मण्याची कथा आहे.
हं. बरोबर.
आणि त्यामुळे मग तो संकष्टी चतुर्थीला व्रताच्या पूर्ततेसाठी तो चंद्र त्या दिवशी बघणं हे चांगलं समजलं जातं आणि त्या पद्धतीने चंद्र बघतात लोक. अशी ती कथा.
खूप छान गोष्ट होती ही. अगदी तुम्ही वेगवेगळी उदाहरणं देऊन यामागचं कारण समजून सांगितलं. आता आपण इथंच थांबतोय. तर गणेश चतुर्थीला चंद्र का पाहायचा नाही याचं उत्तर आपल्याला मिळालंय. आजच्या या कथेसह इथंच थांबतोय. आता उद्या भेटूयात एका वेगळ्या गणेशाच्या कथेसह. धन्यवाद.